नमस्कार मंडळी, आज चला जाऊया तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला. मुरबाड येथे आयोजित टिळक या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन भरवलं आहे.
सांगा काय प्रोजेक्ट काय आहे तुमचं?
आमच्या प्रोजेक्टचं नाव वॉटर डिस्पेन्सर आहे.
अच्छा अच्छा. त्याचा काय फायदा काय?
याचा फायदा आपण याच्यामध्ये पाणी स्टोअर करून ठेवू शकतो.
अच्छा, आणि पाणी स्टोअर करून ठेवायचं आणि काय करायचं?
आणि याच्यावरचा जो हा झाकण आहे, हा आपण ढिल्ला सोडला तर खालून पाणी येईल आणि जर गच लावला तर खालून पाणी नाही येणार.
अच्छा अच्छा, पण त्याचा फायदा काय?
आपल्या जीवनात काय फायदा होईल त्याचा रोजच्या जीवनात?
म्हणजे कशासाठी वापरू शकतो आपण हे?
आपण याला अ, पाण्याचा उपयोग म्हणजे फिल्टरसाठी असा वापरू शकतो, पाणी पिण्यासाठी.
ठीक आहे, छान प्रयत्न केला.
ठीक आहे.
मुलांना, तुमची शाळा कोणती?
तळेगाव.
काय केलंय तुम्ही? मोठ्यात बोला जरा.
ऊर्जा समृद्ध गाव.
गाव.
अच्छा अच्छा. बोला, काय केलंय तुम्ही? सोलर दाखवलंय.
प्रत्येक घरावर सोलर दाखवले आणि गोबर गॅस.
गोबर गॅस वापरला, पवनचक्की पण वापरला.
अच्छा अच्छा, लावून दाखवा बघू.
जरा चालवून दाखवा ना तुमचं कसं चालतं काय ते.
अच्छा अच्छा.
पवनचक्की.
छान. अरे वा,
कुठला गाव आहे? तळेगाव आहे का? हा गाव तळेगाव आहे का?
छान छान केलंय तुम्ही.
चालेल.
ठीक आहे, चला पुढे जाऊ.
चला पुढे जाऊया.
काय रे मुलांना, कोणती शाळा तुमची?
Wisdom English High School.
काय केलं तुम्ही?
Robot बनवला आहे.
अच्छा
रोबोट बनवला. काय काम
या रोबोटमध्ये कॅमेरा पण आहे, लाईट वगैरे सगळं आहे.
अच्छा अच्छा.
काय काय काम करेल तो?
काय करतो तो?
हा कॅमेरा म्हणजे पोलिसांना, आर्मीवाल्यांना कामाला येऊ शकतो, कारण की हा पूर्ण एरियाला स्कॅन करतो, त्याच्यानंतर त्याची फुटेज एस डी कार्डमध्ये स्टोअर करून ठेवतो.
ओके.
अच्छा.
एस डी कार्ड इथं आता लावू शकतो, बट आता लावला नाही आहे.
लावलं नाही.
ओके ओके, ठीक आहे ठीक. ओके, छान बनवलं. मॅडम, तुमचं शाळा कोणती?
जिल्हा परिषद केंद्र शाळा बुवा.
काय बनवलंय तुम्ही?
Solar net metering.
Solar net metering केलं. ओके ओके. कसं काम करतं रे, जरा सांगा मला. कसं काम करतं नेट मीटरिंग?
हे काम कसं करतं?
नेट मीटरिंग म्हणजे काय?
या येथे सोलर पंप आहे, त्याच्यात इथून सौर ऊर्जा उष्णता पडते आणि इथून पाणी निघते आणि परसबागेत आम्ही पाणी ओततो आणि ती परसबाग आम्ही विकसित केलेली आहे.
हां. हां. ओके. केलं ग्रीन हाऊस. काय काय केलं तुम्ही याच्यात?
आपण जर बाहेर झाडं लावली तर त्यांच्यावर झोप आल्यामुळे अपघात होतात, तर त्यामुळे मी अँटी स्लीप ग्लासेस हा प्रोजेक्ट बनवलेला आहे.
ओके. क कसं काम करतो?
तर मी.
हां.
काय आहे तुमचा प्रोजेक्ट?
सोलरवरती शेती. कोणती शाळा? खेवारे महाराज. हे जातवाडीच आहे. जात.
जेमचं गेले विद्यार्थी गेले. गोल्डन शाळा. बोला.
काय रे तुमचं काय?
कसं काम?
जे वृद्ध माणसं असतात किंवा ज्यांना चालता नाही येत, अपंग असतात, त्यांना या स्टेशनवरून त्या साईडला जायला कसं त्रास होतो.
ओके.
तर जशी ट्रेन येईल तसा पहिले बजर वाजेल आणि मग
हां.
ही जी ट्रेन आहे ही मागे.
हा जो ब्रिज आहे ना, हा ऑटोमॅटिक मागे येईल.
ओके.
बाकीचं ते
मॅग्नेट वळेल.
हम्म. छान, चांगला प्रयत्न केलेला. आपले विद्यार्थी गेले ना.
दापोडचे दोन प्रोजेक्ट आहेत. हो हो हो.
एक व्हिडिओ टाकून देतो ना. तुमचा काय रे प्रोजेक्ट?
चलो बच्चों, आओ.
काय सांगा जरा.
काय प्रोजेक्ट?
वॉटर रिसायकल.
कसं करणार?
आपण जे हात धुण्यासाठी, परत वॉशरूम हे करण्यासाठी पाणी खूप जास्त वेस्ट होतं. तर आपण काय केलंय, या पाईपाद्वारे हे पाणी या जाळीमध्ये येईल, तिकडून रिसायकल होऊन हा पाणी याच्यामध्ये स्वच्छ येईल.
बरं. मॉडेल.
काय बनवलंय काय?
सर, हा राम मंदिरचा थ्री डी रेप्लिका आम्ही सादर केलेला आहे. तर
नागारा स्टाईलमध्ये बनवलेला आहे. याच्यात थ्री मेन शिखराज आहेत. First main shikhara is of one twenty eight feet tall and the other two are of seventy six tall. त्याच्यात पाच मांडवाज आहेत आणि थ्री सिक्स्टी सिक्स पिलर्सने त्याला सपोर्ट केलं आहे त्याच्यात.
ते ह्याचा बेस अशा प्रकारे बनवलेला आहे ना, तर या या हा पूर्ण मंदिर कन्स्ट्रक्ट करण्यामध्ये एकही प्रकारचा मेटल वापरलेला नाही. त्यामुळे काय म्हणजे जे त्याचा बेस बनवले आहे त्याच्यामध्ये मेटल न वापरल्यामुळे जे आत मातीतले जे फॉसिल्स आहेत किंवा जे माती आहे.
फ्युचरिस्टिक ट्रान्सपोर्टेशन म्हणजे हा वाहतुकीचं भविष्यातील एक झलक आहे. हे मेट्रोसारखं किंवा मग एखाद्या व्हेकलसारखं काम करतं. ट्रॅफिकमध्ये खूप साऱ्या गाड्या गाड्यांमध्ये म्हणजे खूप साऱ्या लोकांना एमर्जन्सीज असतात. फॉर एक्झाम्पल, ॲम्ब्युलन्समधले पेशंट असेल तर त्याला उपचार होत नाही वेळेवर आणि आपण ट्रॅफिक एवढं लवकर तर ट्रॅफिक हे करून बाजूला करून आपण जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे हे र दोन रस्त्यामध्ये जो डिवायडर असतो तिथे असेल, म्हणजे याचा रूट रोडशी काही संबंधच नसेल, ट्रॅफिकशी काही संबंध नसेल. हे खाली होणार आणि मग त्याच्यामध्ये जे इमर्जन्सीज असतील ते कॅरी करणार आणि मग
जे काही प्रदूषण होतं ते कमी होतं. आणि हे सोलार आहे.
चालू करून दाखव.
हे सोलार आहे आणि हे पवनचक्की आहे. याच्यामुळे इथे वीज तयार केली जाते आणि ते गावाला पुरवली जाते. हे इथे आहे शेणखत. ते आपण केमिकलयुक्त खत जर टाकलं तर मातीचा कस तुटते. त्याच्यामुळे शेणखतामुळे मातीच्या कसदार बनते माती. आणि इथं ओला कचरा आहे. ओला कचऱ्यामुळे आपण खत तयार करू शकतो. आणि ही विहीर हे घरांना पाणी पिण्यासाठी.
शेती आहे. ह्या विहिरीतून पाणी इकडे टँकमध्ये जातं आणि ते पायपाद्वारे शेताला पोचवलं जातं आणि
वर्किंग करून दाखवलं.
टँकमध्ये जातो पाणी, टँकद्वारे पिकांना येतं पाणी.
जाऊ दे, ते पाणी थोडंसं काढ ना, थोडं पाणी.
हे शेतीला पुरवलं जातं सगळं.
पाणी कमी आहे.
नाही, हे काय डस्टबिन आहे.
त्याच्यामध्ये पालापाचोळा वगैरे करतो आणि त्याच्यातून खत तयार
त्याचा पण
दिसतं का त्याच्यामध्ये?
ते सगळ्यांना धुंदा धुंदा झाला, सगळ्यांचं झाल्यावर सर तुम्ही आले.
झालं का? दिसतं का नाही?
आता दिसतो, पण धुंदा धुंदा दिसतो एकदम असं अधून.
सुरुवातीला दिसायचं का?
हो, आता सगळ्या पोऱ्या हलवल्यावर झालं.
ठीक आहे, ठीक आहे, छान. सांगा पटकन.
सर शिकवताना आपल्याला स्टेप बाय स्टेप शिकवतात, म्हणून काही मुलांना समजतं तर काही मुलांना समजत नाही. म्हणून हे आपल्याला सोपं सोपं समजावं म्हणून हा मॉडेल तयार केलेला.
काय सांगता न्याडीवाले सांगा. मुलींना सांगा काय आहे तुमचं? अच्छा, काय होतं याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये अर्थक्वेक कधी होतं ते सांगतं, म्हणजे खालून जर जाणवलं ना जमिनीच्या.
वगैरे.
हा, बोला सर.
मी संदीप भगवान धुमाळ, जिल्हा परिषद शाळा वडवली. मी आज आपणासमोर जे शैक्षणिक साहित्य आणलेलं आहे ते गणित आणि विज्ञान या विषयातल्या संबोध स्पष्टावर आणलेलं आहे. त्याचं नाव आहे अवघड सोपे झाल्यावर. कारण गणित आणि विज्ञान ह्या अमूर्त कल्पना आहेत, त्या मूर्त स्वरूपात जोपर्यंत आपण विद्यार्थ्यांसमोर मांडत नाही तोपर्यंत ते विषय जे आहेत ते मुलांना पूर्णपणे त्याचं आकलन होत नाही. आणि आकलन न झाल्यामुळे जसजसे ते पुढच्या इयत्तेत जातात तसतसे त्या कन्सेप्ट त्यांच्या अपूर्ण राहतात आणि मग त्या अपेक्षित क्षमता त्यांना प्राप्त होत नाही. यासाठी त्या क्षमतांवर आधारित साहित्य बनवलेलं आहे. माझं पहिलं साहित्य आहे तो आहे संख्येचा सारीपाठ. आपण सारीपाठ हा शब्द ऐकला असेल की पूर्वी सारीपाठ राजे खेळायचे आणि त्या सारीपाठासारखा संख्येचा सारीपाठ म्हणजे याच्यामध्ये संख्येचं संख्यापण, what is mean by number, त्या नंबर प्रत्येक नंबर हा एक युनिक असतो, त्याची स्वतःची एक आयडेंटिफिकेशन असतं. तर त्या त्याचं आयडेंटिफिकेशन काय आहे, ते युनिक काय आहे, ते आज आपण इथे बघणार आहोत. तर संख्या म्हणजे काय इथून आपण सुरुवात करणार आहोत. तर मुलांना ज्यावेळेस आपण शिकवतो त्यावेळेस एक पासून ज्या संख्या सुरू होतात त्यांना नैसर्गिक संख्या असं म्हणतात, नॅचरल नंबर म्हणतात. आणि त्यांच्या पुढे जर शून्य लागला म्हणजे शून्यापासून ज्या सुरू होतात त्यांना होल नंबर किंवा पूर्ण संख्या म्हणतात. तर मुलांची गफलत आहे, पूर्ण संख्या कशाला म्हणायचं, नैसर्गिक संख्या कशाला म्हणायचं. आता जरी विचारलं तरी कोणी पटकन कॉन्फिडन्सने सांगेल असं होऊ शकत नाही.
बरोबर.
तर मग ते मुलांना सांगण्यासाठी आपण संख्येचं संख्या पण दाखवलेलं आहे. त्यानंतर आपण मुलांना ज्यावेळेस दाखवतो त्यावेळेस समसंख्या,
ओके, व्हेरी गुड.
इथे जर ही फ्लिप टाकली ते एक ते शंभर मधल्या सगळ्या समसंख्या आहेत. मग इथं मुलांना त्याची डेफिनेशन स्वतः तयार करायला लावायची. हे नंतर ऑब्झर्व करा, काय दिसून येतं, एकक स्थानात काय सारखेपणा दिसून येतो. मग मुलं सांगतात हा सर इथे काय होतंय, इथे दोन, इथे प्रत्येक याच्यात दोन दोन आहेत एकक स्थानी, इथे प्रत्येक याच्यात चार आहेत, इथे सहा आहेत, इथे आठ आहेत आणि इथे शून्य. म्हणजे काय, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ आणि शून्य असतो त्यांना समसंख्या म्हणतात. यामध्ये स्कॉलरशिपला असा प्रश्न येतो की दोन ते वीस मधल्या समसंख्येची बेरीज किती किंवा एक ते शंभर पर्यंत एकूण किती समसंख्या असतात, असे प्रश्न येतात.
बरोबर.
मुला त्या फाउंडेशनतर्फे स्टेट लेवलला माझं निवडलं होतं आणि हे जे आहे हे परिमितीचं आहे.
मस्त मॉडेल होतं.
आता काय झालंय, परिमिती जी कन्सेप्ट आहे ना, हे साहित्याच्यासाठी बनवलं की मुलं परिमितीची सूत्र पाठ करतात, त्रिकोणाची परिमिती काय आहे, चौरसाची काय आहे, आयताची काय. पण सूत्र जर विसरलं तर मग परिमिती कशी काढायची? मुळात संबोध स्पष्ट होणं गरजेचं आहे. त्याही पलीकडे जाऊन जर स्कॉलरशिपचा जर आपण विचार केला कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा, तर स्कॉलरशिपला असं नाही विचारत चौरसाची परिमिती किती आहे, चार बाजू असणार चौरसाची परिमिती, असं नाही विचारत. ते असममित आकृत्या देतात आणि असममित आकृतीची परिमिती विचारतात.
बरोबर.
मग मुलांना प्रश्न पडतो, आता मी चौरसाची पाठ मध्ये.
कशी काढा?
ते नव्याण्णव पर्यंत इथे शंभर लिहिले तुम्ही, शंभर नंतर तीन अंकी संख्या सुरू होते.
पायथागोरस थेरम काय आहे? कर्णाचा वर्ग हा पायाच्या आणि उंचीच्या बेरजा इतका असतो, वर्गाच्या उंची इतका असतो. मग कर्णाचा वर्ग काय? तर कर्णाचा वर्ग आपण इथे त्यासाठी आलेख पेपर आतमध्ये लावलेला आहे का? तर मुलांना तो वर्ग काढता आला पाहिजे. नुसतं ब्लँक ठेवला असतं तर मुलांना ते समजलं असतं, नुसती आकृती दिसली असती. मग ही जे आहे ते दहा आहेत, मग दहाचा वर्ग शंभर.
हे पण झालं शंभर.
मग हे जर शंभर आहे म्हणजे यांच्या दोघांची बेरीज किती यायला पाहिजे?
शंभर यायला पाहिजे.
शंभर यायला पाहिजे. आणि यांनी जेवढी जागा व्यापली आहे तेवढीच जागा, म्हणजे एक क्षेत्र जे व्यापलेलं आहे, मी क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचार केला तर तेवढंच क्षेत्रफळ यांनी पण व्यापलं पाहिजे.
बरोबर.
म्हणून मग आपण बघूया इथलं जे आहे ते इथे येतं का?
पूर्ण कमी. ओके.
बरं, हे पूर्ण व्यापलेलं आहे. आणि आता व्यापल्यानंतर आपल्याला इथे रिकामी जागा दिसते. तर मग हे किती आहेत? तर एक दोन तीन चार पाच सहा, सहा सहा छत्तीस, आणि हे जे आठ आहेत, आठ आठ चौसष्ट, छत्तीस आणि चौसष्ट शंभर.
छत्तीस, चौसष्ट आणि छत्तीस शंभर.
मग अशा प्रकारे जे पायथागोरस थेरम आहे, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग, बाय प्रॅक्टिकल आपण हे जे साहित्य आहे सगळं प्रॅक्टिकल आहे.
बाय प्रॅक्टिकल आपण प्रूफ करून घेतो.
म्हणजे परिमिती नेमकी काय, जेव्हा तो स्वतः हाताने परिमिती काढणार ना तेव्हाच त्याला सूत्राची गरज नाही लागणार, सूत्रामध्ये अडकायला नाही होणार. भागाकार मुलांना येत नाही. आपण बघतो की कधी कधी आठवीच्या मुलाला पण भागाकार येत नाही. मागे आपले जे शिक्षण सचिव होते त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर याच्या हे घेतल्या होत्या, सभा घेतल्या होत्या. का? तर मुलांना भागाकार येत नाही म्हणून. मग भागाकार का येत नाही? तर मुलांना भागाकार म्हणजे काय हे माहीत नाही. ते भागाकार करतात. पहिली बालवाडीत जाणारा मुलगा सुद्धा भागाकार करतो, बालवाडीत जाणार, पण त्याला भागाकार म्हणतात हे त्याला माहिती नाही. का? बघा, आपल्या घरी गेलो, बाबांनी समजा पाच चॉकलेट आणले, तुम्ही दोघे जण भाऊ आहेत, आता ते पाच रुपये नव्हते, दुकानदार म्हणला हे घ्या चॉकलेट आणा. आता बाबांना हे घ्या पाच चॉकलेट तुम्ही वाटून घ्या. मग आपण काय करतो, एक तुला एक, एक मला, एक तुला एक मला, असे करून चार वाटून झाले, तुला एक. हाच भागाकार आहे. भागाकार म्हणजे काही वेगळं नाही. मग तेच आपण आता इथून शिकणार आहोत. म्हणजे मुलं प्रत्यक्षात भागाकार करतात, पण वास्तवात ज्यावेळेस ते बाय थेरॉटिकलवर येतात ना तेव्हा ते अडचण होते. आता आपण एक उदाहरण घेऊ की पाच आहे, इथे एक उदाहरण घेतलेलं आहे, पाच भागिले दोन. मग आता आपल्याला काय करायचं, हे पाच वस्तू आहेत, ह्या वाटायच्या आहेत. किती जणांच्या वाटायच्या आहेत? दोघांच्याच वाटायच्या. मग आपण घेऊया एक तुला,
ऐका ना, ते परीक्षण करता होते, थोडं थांबा, बसा, नंतर करा.
हां चालेल,
हळूहळू थांबा.
झालंय ना? हं? बोला सर, समजून सांगा बघू.
बोला काय?
तुम्हाला माहिती पाहिजे का?
हा, माहितीच पाहिजे.
बरं बरं ठीक आहे. एक मिनिट सर. सर, हे काय केलेलं आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा आणि जगाचं घड्याळ, म्हणजे विद्यार्थ्यांना आपल्याला पाचवीपासून ग्रॅज्युएशनचे असतील, एम पी एस सीचे असतील, यू पी एस सी, सगळ्यांना अतिशय चांगल्या रीतीने याच्यामध्ये समजवते.
आणि न समजणार
आणि हा खूप अवघड आहे, जो नववीला आहे प्रकरण, पण बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत.
अवघड असणार आहे. हा एक बनवायला हरकत झालं का?
हा हा
शाळेची पुस्तक घ्यायची, पुस्तक घ्यायची, आपल्याला तिकडे जायचं आहे ना, त्यासाठी त्यामध्ये मुलांना आमच्या कार्यकर्ते काही साहित्य असतात ते देतात आणि
हा. अरे हा, इकडे इकडे इकडे. बक्षीस झालं का?
ओके.
म्हणून मी काय केलं, तयार केलेली आहे.
समूह काय दिलं का? समूह?
याच्यामध्ये आपण काय करू शकतो, क पासून ते अक्षर गिरू शकतो.
बरं, ओके. तुमची पिशवी माझ्याकडे राहू द्या.
मराठी आहे, बेसिक कन्सेप्ट झाल्यानंतर एक ते दहा, ए टू झेड किंवा क पासून ज्ञानेश्वर, हा मल्टिपल यूज आहे. भाषेला होतो, इंग्रजीला होतो आणि गणिताला पण होतो. हे तिन्ही विषय आपल्या जीवनाशी संबंधित आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्याला गणिताचं येतो संबंध. एक ते दहा झाल्यानंतर त्यातला पाढेच आपल्याला शिकवायला घ्यायचे आहे.
तर सर्वांना हे विज्ञान प्रदर्शन कसं वाटलं? आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दहा आणि एक अकरा, अकरा आणि दोन, दहा आणि दोन बारा.